नमस्कार, मी राणी. स्वागत आहे तुमचं आपल्या Prabhas kitchen मध्ये. तर आज आपण रेसिपी न दाखवता एक वेगळा व्हिडिओ बघूयात. दिवाळी विशेष हा व्हिडिओ आहे. आयत्या वेळी गडबड गोंधळ होऊ नये म्हणून काही टिप्स मी सांगणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा. फराळ बनवण्यासाठी काही सोप्या टिप्स वापरून तुम्ही खूप कमी वेळेत फराळ बनवू शकता. दिवाळीपूर्वी अशी आपण घराची साफसफाई करतो, तर घराच्या सजावटीसाठी लागणारे साहित्य आधीच आणून ठेवतो. त्याचप्रमाणे दिवाळीचा फराळ बनवण्यासाठी तुम्ही काही दिवस अगोदरपासून रोज थोडी थोडी तयारी केलीत तर तुमचा फराळ लवकरात लवकर तयार होईल. तर चला बघूयात फराळाच्या पदार्थांसाठी पूर्वतयारी. दिवाळीचा फराळ बनवताना अनेक गोड पदार्थांमध्ये आणि पुरणपोळीमध्ये आपल्याला वेलची पूड लागते. त्यासाठी काही वेलच्या गरम करून त्या हलक्या गरम करून नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. त्यात साखरही तुम्ही घालू शकता. फराळाच्या पदार्थांमध्ये करंजी, मोदक, साटोऱ्या असे पदार्थ बनवताना आपल्याला खोबऱ्याचा किस जास्त प्रमाणात लागतो. तर आयत्या वेळी करत बसण्यापेक्षा आपण खोबऱ्याचा किस हा लवकर आधीच तयार करून ठेवावा. फराळाच्या पदार्थांमध्ये आपल्याला सुक्या मेव्याचे कापही लागतात, तर यासाठी काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप करून डब्यात भरून ठेवा. यामुळे पदार्थ बनवताना आपला खूप वेळ वाचतो आणि पदार्थ लवकर तयार होतात. लाडू किंवा करंजी अशा पदार्थांसाठी आपल्याला भाजलेला रवा लागतो. त्यामुळे आपल्याला ज्या प्रकारचा रवा लागतो, जसे की जाडा रवा किंवा बारीक रवा, तर तो तूप न घालता आधीच भाजून ठेवा. रवा पूर्ण थंड झालाच की तो डब्यात भरून ठेवा. करंजी, मोदक किंवा असेच इन्स्टंट पदार्थ बनवण्यासाठी बऱ्याचदा आपल्याला डेसिकेटेड कोकोनट लागतं, तर ते बाजारातून न आणता तुम्ही घरी बनवून ठेवू शकता. त्यासाठी ओले खोबरं घ्या आणि ते करवंटीसकट एका स्टीमरमध्ये घालून 10 ते 15 मिनिटे वाफवून घ्या. नंतर ते बाहेर काढून थंड करून घ्या. थंड झाल्यावर ते नारळ करवंटीवरून बाहेर काढून मिक्सरमध्ये पल्स मोडवर थोडे बारीक करून घ्या. याला सलग फिरवू नका, 5-5 सेकंद फिरवा आणि बंद करा. त्यानंतर जाड तळाच्या कढईत कमी गॅसवर भाजून घ्या आणि हे व्यवस्थित कोरडे करून नंतर डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवून द्या. तर ह्या होत्या दिवाळी विशेष घाई गडबड होऊ न देणाऱ्या काही टिप्स. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.